नमस्कार अंबाजोगाईकरांनो, जय भीम, अस्सलाम वालेकुम. आज आपण अ, संपूर्ण व्हिडिओत बघितलंच असेल की ज्या अंबाजोगाई शहराची आता सध्या नुकतीच नगर परिषद निवडणूक लागणार आहे, त्या अंबाजोगाई शहरातील जे प्रमुख मतदार, अंबाजोगाई शहराच्या एकूण मतदारसंख्येच्या पंचवीस टक्के मतदार हा ज्या विविध भागात राहतो त्या भागाचा आपण सर्वे केलेला आहे. आपण याच देशाचे नागरिक आहोत का, हा प्रश्न येणाऱ्या व्यवस्थेला आमचा आहे. आम्ही सातत्यानं चार पाच वर्षानं बिलाल नगर असेल, भीमाई नगर असेल, अमृतेश्वर नगर मधील परिसर असेल, ईदगाह परिसर असेल, या भागातील लोकांना नागरिकांची हद्दवाढ करण्यात यावी, इथल्या घरधारकांना त्यांच्या हक्काच्या पीटीआर देण्यात यावे आणि इथल्या भागातील नागरिकांचा विकास करण्यासाठी आम्ही सातत्याने धडपडत आहोत. परंतु गेली पंचवीस ते तीस वर्षापासून प्रत्येक निवडणुकीला मग दोन्हीही प्रस्थापित पक्ष असतील, त्या पक्षातील प्रमुख नेत्यांनी आपापल्या वाड्यावर, आपापल्या बंगल्यावर बोलून इथल्या नागरिकांची चेष्टा उडवली गेली. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सगळं काय बघितलं असेल की यायला जायला सर्वसामान्य नागरिकांना इथं रस्ता नाही. इथं इथल्या नागरिकांच्या अर्ध्या पीटीआर ज्या की रस्त्याच्या उजव्या बाजूला जाताना लागतात त्या येतात शेपवाडी परिसरात आणि इकडच्या बाजूच्या पीटीआर येतात काळवटी परिसरात. आताच आपण काळवटी परिसरातले एका रस्त्याची हालत बघितली की जे काही आपले प्रतिनिधी आहेत त्यांच्या दारातला सुद्धा रोड काय व्यवस्थित दिसला नाही. तर आमचं येणाऱ्या नगराध्यक्षांना विनंती आहे की आपल्या हातात आहे प्रस्ताव सादर करून तो मंजूर करण्याचा आणि इथल्या नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा. येणारा नगराध्यक्ष ज्याला कोणाला आपल्या अंबाजोगाई नगरीचा नगराध्यक्ष व्हायचंय त्यांनी फक्त आता आश्वासन न देता त्या आश्वासनापूर्वी इथल्या भागांच्या लोकांची कामं झाली पाहिजेत, यावरच इथला भाग मतदान करणार आहे. कारण आपण सगळं बघितलं असेल की लहान लहान लेकरं असतील, इथल्या रस्त्यातून अक्षरशः त्यांना पायवाट करताना अडचणी येत आहेत. मग एवढी अडचण असताना इथले प्रतिनिधी कसं काय एवढे शांत बसले असतील?
तर या नगरपालिकेला अंबाजोगाई शहराचा जो कोणी नगराध्यक्ष बसणार आहे, इथल्या पंचवीस टक्के जी जनता, एकूण शंभर पैकी पंचवीस टक्के जनता ही भीमाई नगर भाग असेल, बिलाल नगर भाग असेल, ईदगाह परिसर भाग असेल, अमृतेश्वर नगर परिसर भाग असेल, विविध वार्डातून येऊन इथं वास्तव्यास आलेला आहे. ज्यांना कुणाला इच्छा आहे की आपल्याला आता नवीन सत्तेत जायचंय, निवडून यायचंय, त्यांनी या भागातील रस्ते, इथल्या नाल्या, इथल्या लोकांच्या घरांच्या समस्या, इथले सगळे जेवढे काही रमाई असतील, पंतप्रधान आवास असेल, त्या प्रत्येक समस्या सोडवण्यासाठी निवडणुकीआधी उपाययोजना आखाव्यात, त्याच वेळेस इथला भाग त्यांना सहकार्य करेल. जय भीम. कसं रे? हो. मध्ये भाग थांबा थांबा थांबा. बिलाल नगर. अरे बापरे.
जुवायला विचार प्रॉब्लेम.
हा, रस्त्याचा आहे. किती वर्ष नाही असं? किती वर्ष नाही?
इतकाले पाय चाले तिकला जायला ना पलीकडं अलीकड.
जास्त पाऊस झाल्यावर तर हलता पण येत नसेल.
हा, पाणी टाकून ते माय ते अवघड आहे.
सर्व बाजूला चला. अखेर. ये.
तिच्या बाया आता बंगल्यावर संध्याकाळी.
असं आहे.
हो, मताच्या टायमाला.
आधी करायला हवं त्यावेळेस.
तर ती काय बोलून सांगितली आम्हाला.